CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य क्रिकेटचे खुले सामने गोजेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. माजी शिक्षण सभापती व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर तसेच गोजेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी पाटील गोजेगावकर, गोजेगावचे सरपंच दिगंबररावजी पाटील गोजेगावकर, अशोकरावजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, बजरंग पाटील, कृषी संस्थेचे अध्यक्ष बबलू अण्णा टेकाळे तसेच SBI बँकेचे शाखाधिकारी गोजेगाव गौतम सर वाघमारे. प्रथम पारितोषिक 31,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये तर तृतीय पारितोषिक 11,000 रुपये, मॅन ऑफ the series 5,000 रुपये. खुले सामन्यांचे आयोजक आनंदराव अशोकराव सूर्यवंशी, खुले सामन्याचे संयोजक रितेश महापप्पा पंचडे तसेच गोजेगाव गावातील क्रिकेट प्रेमी, क्रिकेट मित्र परिवार. सिटी इंडिया न्यूजसाठी मुक्रामाबाद सर्कल प्रतिनिधी बालाजी गोंडशेटवार, गोजेगावकर.